नमस्कार. सारखी एकच चर्चा ऐकतोय. अजित पवारांची मृत्यूसमयी अंतिम इच्छा होती की दोन राष्ट्रवादींचं विलिनीकरण झालं पाहिजे. मग कोणी बारामतीत एकत्र असलेला व्हिडिओ दाखवला, कोणी आम्ही एकत्र आलो तर काय अशा अर्थाने फरक पडतो अशा अर्थाने अजित पवार एका सभेत बोलल्याचा व्हिडिओ दाखवला आणि म्हणायला लागले की अजित पवारांची अंतिम इच्छा ह्या दोन राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण करण्याची, विलिनीकरण करण्याची होती. काका पुतण्यांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन लढावं याविषयी आमचा आक्षेप असायचं कारण नाही. यायचं असेल तर यावं. तो सर्वथा निर्णय शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस यांचा आहे. पण अजित पवार गेल्यानंतर ज्या भावनिक पातळीवर सगळं मांडणं चाललंय की नाही नाही अंतिम इच्छा होती, ती अंतिम इच्छा पूर्णच करा, ती पूर्ण केली गेलीच नाही, ही जी मांडणी चालली आहे त्या मांडणीवर मला बोलायचं आहे. अजित पवारांची आतून मनातून इच्छा असेल तर हे विलिनीकरण महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर पुढच्या आठ दिवसामध्ये वेगवान का झालं नाही? बारामतीतली बैठक झाली, चर्चा झाली, it's okay. त्यानंतर या घडामोडीला वेग का आला नाही? एक. आणि हे विलिनीकरण होऊ नये अशी ज्यांची इच्छा आहे ती माणसं यात खोडा घालतायत अशी चर्चा का पसरवली जाते आहे? त्याचं कारण सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणजे घड्याळ चिन्ह असलेल्या आणि अजित पवारांच्याकडे असलेल्या विलिनीकरण शरद पवारांच्या सोबत व्हावं असं न वाटणारी काही मंडळी आहेत का? म्हणजे प्रफुल्ल पटेल अजित पवारांचे अत्यंत जवळचे, म्हणजे अत्यंत व्यक्तिगत संबंध असलेले, मैत्रीचे संबंध असलेले. त्यानंतर त्यांना नेता म्हणून समजणारे सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे मराठेतर नेते विरोधात आहेत असं दाखवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या मराठा आणि मराठेतर यांच्यामध्ये वाद लावण्याचे हे उद्योग सुरू आहेत. खलनायक करायचं आहे तर त्यांना असो, जे उद्योग करायचे ते करा. माझी काही महत्वाची प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तरं ही चर्चा करणारी मंडळी देऊ शकतील का? म्हणजे गंमत अशी आहे की ना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून याचा पुनरुच्चार होतोय, ना शरद पवारांकडून याचा उच्चार होतोय.
कधीतरी अनिल देशमुख, कधीतरी शशिकांत शिंदे अशी काही मंडळी बोलत राहतात आणि त्या बोलण्याची चर्चा जास्त करतात ती माध्यमं. म्हणजे मी सांगतो तुम्हाला, उद्धव ठाकरेंचं भलं व्हावं आणि शरद पवारांचं भलं व्हावं अशी इच्छा असलेल्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या पैकी माध्यमातील माध्यमकर्मींचीच संख्या जास्त आहे. संपादकांनाच वाटतं झालं पाहिजे, कारण अनेकांच्या भाजपमुळे संधी हुकल्या. तो कुणाला विधान परिषदेवर जायचं आहे, कुणाला राज्यसभेवर जायचं आहे, ते मिळालेलं नाही आहे. त्या अनेकांच्या संधी हुकलेल्या आहेत आणि त्यांची इच्छा आहे की हे एकत्रीकरण झालं पाहिजे. दुसरी मोठी गोष्ट, सत्तेतून अजित पवार बाहेर पडले पाहिजेत ही इच्छा आहे. आता काही प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, विलिनीकरणाची प्रक्रिया कशी होणार होती? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार गटात अजित पवारांचा पक्ष विलीन होणार होता का, की अजित पवारांच्या पक्षात शरद पवारांचा पक्ष विलीन होणार होता? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंच या पक्षाचं नाव होणार होतं का? आता ज्याचे प्रमुख अजित पवार होते त्या पक्षात शरद पवार, सुप्रिया सुळे पवार, रोहित पवार, युगेंद्र पवार हे मर्ज होणार होते का? की तुतारी वाजवणारा माणूस असं ज्या पक्षाचं चिन्ह आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असं ज्या पक्षाचं नाव आहे त्या पक्षामध्ये अजित पवारांचा पक्ष विलीन होणार होता. चर्ची कोण चर्चा कोणत्या पातळीवर चालू होती कळलं पाहिजे ना. म्हणजे नदीत सागर विलीन होत नसतो, संगम होतो. नदी सागरात मिसळते जाऊन, सागर नदीत मिसळत नसतो. सागर मोठा असतो, नदी छोटी असते. म्हणजे ती ब्रह्मपुत्रा असेल तरीही सागरातच जाऊन मिळते, नद असेल तरीही. नदी काय नद काय, सागरातच जाऊन मिळतो. तसं आताच्या घडीला पक्ष म्हणून मोठं स्थान, मतांमधलं मोठं स्थान अजित पवारांच्या पक्षाचं होतं. त्यामुळे विलीन व्हायचं असेल तर अजित पवारांच्या पक्षात व्हावं लागेल. यावर शरद पवार, सुप्रिया सुळे, शशिकांत शिंदे, रोहित पवार यांचं एकमत झालेलं होतं का? विलीन व्हायचंय तर कोण कोणात हे ठरलं होतं का? नंबर दोन, या विलिनीकरणानंतर शरद पवार अजित पवारांच्या पक्षात आले तर ते एनडीएचा घटक दल व्हायला तयार होते का?
केंद्रातल्या मोदी सरकारला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांचा विरोध आहे, म्हणजे अजित पवारांचा पाठिंबा, शरद पवारांचा विरोध. मग अजित पवारांच्या सोबत शरद पवार गेल्यानंतर एनडीएला, केंद्रातल्या सरकारला पाठिंबा देण्याची भूमिका कायम होती का? नंबर तीनचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री पद आणि बरोबरीतली मंत्रीपद घेऊन तिसरा भाग घेऊन सहभागी आहेत. या तिसऱ्या भागात शरद पवार सहभागी होणार होते का? उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते सहभागी होणार होते का? काँग्रेसची साथ सोडून ते सहभागी होणार होते का? उडाली मिळाली पाहिजे उत्तर. तर चर्चा या पातळीवर सुरू होती की अजित पवारांना सरकारमधून बाहेर काढून विरोधी पक्षात ठेवण्याचं काम चालू होतं. कळलं पाहिजे. याचा खुलासा कोणी करत नाही. नुसतंच अंतिम इच्छा होती, अंतिम इच्छा होती. अरे भावनिक करण्याचा प्रश्न आहे हा. म्हणजे अजित पवारांची अंतिम इच्छा विलीन करण्याची होती अशी भावनात्मक साथ घालून याला विरोध करणारे नॉन मराठा नेते आहेत हे दर्शवून तटकरे, भुजबळ, पटेल, मुंडे यांच्या विरोधात जनमत जाऊ द्यायचं, हा सगळा तो प्रयत्न, म्हणजे हसन मुश्रीफ आला तरी हरकत नाही, असा सगळा तो प्रयत्न. या सगळ्या प्रयत्नात शरद पवारांचं म्हणणं काय होतं? सत्तेच्या बाहेर काढायचं की सत्तेत जायचं, काय होतं? खापर फोडण्याचं कारणच एवढं आहे की हे मराठा मराठेतर राजकारण आता पुन्हा एकदा नव्याने शरद पवारांना पेटवायचं आहे, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना पेटवायचं आहे. या एकत्रीकरणात अजित पवारांच्या सोबत सत्तेत सहभागी व्हायचं आहे तर याची पूर्वकल्पना भारतीय जनता पक्षाला दिलेली होती का? याची कल्पना एकनाथ शिंदेंना दिलेली होती का? कारण एकनाथ शिंदेंनी शरद पवारांच्या सोबत सत्तेत सहभागी नको म्हणून उद्धवची साथ सोडलेली होती. याचा विचार केला पाहिजे ना. अजित पवार सत्ता सोडून विरोधी पक्षात जायला तयार होते की शरद पवार विरोधी पक्ष सोडून सत्तेत यायला तयार होते? चर्चा कोणत्या पातळीवरची सुरू होती?
याचा खुलासा नाही करायचा, फक्त वाद पेटवायचा. पुढचा मुद्दा येतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले जे आत्ता सात मंत्री सत्तेत सहभागी आहेत, सात मंत्री, तटकरेंची कन्या छगन भुजबळ, पुन्हा अहमदपूरचे बाबासाहेब पाटील, भरणे मामा, या सगळ्या लोकांना याची कल्पना दिली गेलेली होती का हसन मुश्रीफांच्या सहित? कारण हाती आलेली सत्ता सोडायची आहे आणि आपल्याला विरोधी पक्षात बसायचं आहे हे ठरलं होतं का? काहीतरी गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे. बरं, अजित पवारांना फोडलं, आपल्याकडं घेतलं तर काही डाव साध्य करता येतील असं काही शरद पवारांच्या डोक्यामध्ये होतं का? म्हणजे महाराष्ट्रातलं सरकार पडणार आहे, अजित पवार सरकले की महाराष्ट्र सरकार पडलं अशी स्थिती होती का? नाही, ते सरकार पडणार नव्हतं, कारण ते भक्कम बहुमतावर उभं आहे. बरं, एकनाथ शिंदे जोडीला आहेत त्यांच्या, केंद्रातल्या सरकारवर काही फरक पडणार होता का अजित पवारांच्या जाण्यामुळं? म्हणजे शरद पवार आणि अजित पवार दोघांच्या मिळून खासदारांनी जरी विरोध करायचं ठरलं असतं तरी केंद्रातल्या सरकारला धक्का लागायचं कारण नव्हतं. मग मंत्री बनलेले, उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार सुखातला जीव दुःखात का टाकतील, का विरोधी पक्षात जातील? बरं, अजित पवार तर हे वारंवार सांगत आलेले आहेत की मला सत्तेसोबत जायचं होतं म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. अजित पवारांनी लपवलेलं नाही, त्यावरील अजित पवारांचं मला कौतुकच वाटतं. सत्तेसोबत जायचं आहे, सत्तेसोबत जाऊन कामं होतात आणि या उपटसुंबांच्या सोबत जाऊन काय फायदा नाही, ज्यांना यश मिळतच नाही त्या पालथ्यांच्या सोबत जाऊन काय फायदा, हे ओळखणारा नेता अजित पवार होता. आणि जिथे सत्ता आहे, जिथे फायदा आहे तिथे जायचं असतं हे अजित पवारांना कळत होतं. मग हे सगळं जुळवून आणलेलं गणित सोडून देऊन अजित पवार यांच्यासारखे भिकेचे डोहाळे लावून इकडं जातील ही शक्यता होती का? नाही. सरकार पडणार नव्हतं, मंत्रिपद कोणी सोडली नसती, सरकारमधून बाहेर पडले नसते, मग विलिनीकरण कशाचं? हे विलिनीकरणाचं ढोंग आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, आत्ता एप्रिलमध्ये शरद पवार साहेबांची जागा रिकामी होतीये राज्यसभेची, त्यासोबत शरद पवारांच्या सोबत गेलेल्या फौजिया खान यांची पण जागा रिकामी होतीये. दोघेही निवृत्त होत आहेत आता राज्यसभेतून. या दोन जागांवर परत माणूस पाठवायचा असेल तर योग्य संख्याबळ हवं. आत्ताच्या घडीला उद्धव ठाकरेंकडे एकवीस, काँग्रेसकडे काही आणि शरद पवारांच्याकडे दहा असेच आमदार शिल्लक आहेत.
अजित पवारांच्या पक्षातले आमदार मिळाले तर शरद पवारांचा पक्ष मिळून एक खासदार राज्यसभेवर पाठवू शकतो. उद्धव आणि काँग्रेस मिळून एक आणि अजित पवार शरद पवार मिळून एक, असे दोन, सात पैकी दोन जाऊ शकतील आणि पाच सत्ताधारी पक्षाला मिळतील. एक खासदार एक्स्ट्रा पाठवता यावा यासाठी हे सगळं कांड, आणि अशा कांडाला विलिनीकरणाची प्रक्रिया म्हणून चाललाय. मुळात लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अमेरिकन संघराज्य आहे. गावोगावच्या ताकदवान नेत्यांनी एक नेता एक चिन्ह मिळवलेलं आहे. ते आपापल्या गावात सक्षम आहेत, आपापल्या मतदारसंघात सक्षम आहेत, कारण ते सत्तेच्या सोबत आहेत. सत्तेच्या सोबतची गोष्ट कोणीही सोडायला तयार होत नसतो. ही गोष्ट ज्या दिवशी लक्षात येईल त्या दिवशी विलिनीकरण नावाचा ढोंगीपणा काय ते लक्षात येईल. विलिनीकरणातल्या कोणत्याच प्रश्नाची उत्तरं स्पष्टपणे न देता उगाचच भावनिक करत जे काही नरेटिव्ह पसरवणं चाललंय ना, त्याला उघड करणं आवश्यक आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.